आहेत. डिपॉझिट, डिपॉझिट, डिपॉझिट किती गेलं? गेलं की नाही गेलं? मग तिथं तर पक्ष होता, पक्ष होता की नाही तिथं? अनेक ठिकाणी पक्षांना मतं कमी मिळालेली आहेत. त्यामुळं आपण जे दिसतं गुळगुळीत त्याच्याकडे जाऊ नका. सूर्य त्या सूर्याने कॅच घेतली म्हणून चला तरी घरी, ठीक आहे, त्याचं कौतुक आहे, त्याला सॅल्यूट आहे. पण एका म्हणजे यश आलं म्हणून हुरळून जाणाऱ्यातले आपण नाही. लाल दिवा जसा मिळाला तरी माझे पाय जमिनीवर होते आणि सोडतानाही मला कधी दुःख झालं नाही. मी अभिमानानं लाल दिवा सोडून एसटीला आलो ना गावाकडं. कदाचित मी तेव्हा तिथं राहिलो असतो तर अजून वेगळ्या पदावर गेलो असतो, पण तुम्ही माझ्यासोबत नसते राहिले मग, बरोबर आहे का? मला असं वाटतं की तुम्ही जर मला निर्णय घेण्याचा अधिकार देत असाल, देताय का? पक्क? कुठलाही निर्णय घेण्याचा अधिकार जर तुम्ही मला देत असाल तर तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यातनं किंवा मी जे काय लोकांमध्ये फिरून किंवा चर्चा करून जो काय लोकांची मतं जाणून घेतली त्यामध्ये माझं असं प्रामाणिक मत आहे की 2.5 लाख लोकांनी आपल्याला मतदान दिलं. अनेक लोक म्हणतात लोकसभेचा हिशोब वेगळा असतो, विधानसभेचा वेगळा असतो. हे कोण म्हणतात? पुढारी आहे, पुढारी तुम्हाला कन्फ्युज करायला. आता बुलढाण्यात ज्यांना आमदार व्हायचंय ते म्हणतात रवी भाऊ चिखलीत उभं करा. चिखलीवाले म्हणते तुम्ही बुलढाण्यात राहा, आणि चिखली बुलढाण्यावाले म्हणते सिंदखेड राजात राहा. मग मी अनेक वेळा पुढाऱ्यांना म्हणत असतो, एक काम करा, मला अमेरिकेत द्या पाठवून, कोणाला त्रास नाही. म्हणजे ज्याला ज्याची जिरवायची त्या हिशोबाने तो बोलतो. हे न समजण्या इतकं काही मी दुःख नाहीये. जर मी इथपर्यंत इमानदारीनं आलो असेल हा सगळा टप्पा गाठत, तर थोडंसं तर डोकं मला असेल ना, पूर्ण नसेल पण थोडं. मला एकच सांगायचं आहे की एका जत्रेनं देव म्हातारा होत नाही, एका पराभवानं खचणाऱ्यातले आपण नाहीये. नव्या दमानं नव्या जोमानं कामाला लागू आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या सहाही विधानसभा मतदारसंघात आपण आपले उमेदवार उभे करू. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सहाही लोकसभेमध्ये आपले उमेदवार उभे राहतील, सॉरी सहाही विधानसभेमध्ये आपले उमेदवार उभे राहतील आणि स्वतंत्रपणाने आपली तयारी उद्यापासून चालू होईल.
हम तुम्हारे साथ हैं. आपल्या अमोल राऊत आल्यावर त्यांना विचारून करू, कारण तिथल्या माझ्या सहकाऱ्यांशी मला चर्चा करायची, तुमच्याशी नंतर बोलतो त्या विषयावर. तुम्ही तयारी करत असला तर तिथेही ताकदीचा उमेदवार टाकू आपण, चिंता काय करता. आणि ऐकून घ्या, या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये ताकदीचे उमेदवार जिंकण्यासाठी आपल्याला उभे करायचे, लढायचं म्हणून लढायचं नाहीये. आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कुणी चर्चा करत नाही, शेतकऱ्यांचा केंद्रबिंदू ठेवून कधी निवडणुका होत नाही. महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक, विशेषतः बुलढाणा जिल्ह्याच्या विधानसभेची निवडणूक ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाला केंद्रित ठेवून झाली पाहिजे. म्हणून शेतकऱ्यांचा उमेदवार आपला उमेदवार हा शेतकरी कष्टकऱ्यांचा उमेदवार असेल, सोयाबीन कापसाच्या भावासाठी आपला उमेदवार उभा असेल, शेतकऱ्यांना आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी, शेतकऱ्यांचं जगणं सुखकर करण्यासाठी आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असेल. बुलढाणा विधानसभा, चिखली विधानसभा, सिंदखेड राजा विधानसभा, मेहकर विधानसभा, खामगाव आणि जळगाव जामोद विधानसभा आणि अनेक नवीन लोक सुद्धा या प्रवाहात येणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. जे लोक लोकसभेला आपल्या सोबत नव्हते ते आता राहणारच नाही, हे डोक्यातून काढा. ते विधानसभेला आपल्या सोबत येतील, त्यांना लक्षात आलं की नाही हे फाईट कर सकते, बरोबर आहे की नाही? म्हणून बुलढाणा विधानसभा, बुलढाण्यातल्या 6 विधानसभेत आपले उमेदवार आपण उभे करणार. आता काही लोक मला भेटल्यावर सांगतील, बापा तुम्ही काय आणला आता हे. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काही कपाळाचं कातडं काढून द्यायचं नाही. जे काय 22 वर्ष लोकांसाठी काम केलं, जरा ऐका, लोकांसाठी लढलो झटलो, त्या लोकांना सोबत घेऊन त्या कामाची मजुरी म्हणूनच आपल्याला मत मागायचं आहे. आणि मी बुलढाणा जिल्ह्यातलं गावन गाव पिंजून काढणार आहे. तुम्ही मला आवाज द्या, फक्त दौरे माझ्या हिशोबाने घ्या, दौरे माझ्या हिशोबाने घ्या, मी गावागावात येतो, काळजी करू नका. आणि दुसरे मला एक घोषणा करायची आहे की ही झाली आपली जिल्ह्याची बैठक. 13 जुलै सुरू आहे ना, 13 जुलै रोजी ही आपल्या जिल्ह्याची बैठक आहे. हा झाला जिल्ह्याचा निर्णय, बरोबर आहे की नाही? आता ह्या जिल्ह्याचा निर्णय आपला 6 विधानसभा मतदारसंघात झाला, पण आता फक्त दिवसभर आपल्या लोकांना सांगायचं नाही की आम्ही उभे राहणार, आम्ही उभे राहणार आहे. मी तुमच्याकडे गाव वाटून देणार आहे. ज्या चुका लोकसभेत झाल्या त्या रिपीट होता कामा नये. इकडचा चालला तिकडं, तिकडचा चालला इकडं, ते होता कामा नये. मी तुम्हाला त्या त्या गावचा पालकमंत्री करणार आणि रोज तुमच्याकडनं मी स्वतः आढावा घेणार आहे. आणि मला स्वतःला कुठे उभं राहायचं याचा निर्णय आपण काही दिवसामध्ये करू.
ते तुम्ही ठरवा. मला कुठे उभं राहायचं हे तुम्ही ठरवायचं. पण 6च्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये जोरात तयारीला लागा. आता काही लोक तुम्हाला म्हणतील, हो राजा हो, आम्ही तर तिकडं केलं ना, आता आमच्या मदत, तुम्ही मदत घेतात काही नाही. कोणी होतं का बघा आपल्यासोबत? हा, मग काय विचार करायचा कोणाचा? विचारच करायचा नाही. हा, काही लोक पुन्हा असंही म्हणतील, हा तुम्ही उभे राहिले की आमचा फायदा होतो. मुद्दाम म्हणतात असे काही लोक. आम्ही कोणाच्या फायद्यासाठी नाही. जर अरविंद केजरीवाल 3 वेळा दिल्लीचं सरकार आणू शकतात आणि पंजाब सारख्या नवख्या राज्यात जाऊन तिथेही आपले आमदार निवडून आणून सत्ता आणू शकतात, तर बुलढाणा जिल्ह्यात आपल्याला काय अडचण आहे करायला? काय अडचण आहे? आणि आपणच पक्ष आहे ना सगळेजण इथं, अडचण काय? आणि जर तुम्हाला शेतकऱ्यांना एकत्रित येऊन हे करायचं नसेल तर शेतकऱ्याला उद्या कुत्रं सुद्धा विचारणार नाही भविष्यकाळामध्ये, ही गोष्ट लक्षात ठेवा. शेतकऱ्यांची एकजूट जी आपण 50% करू शकलो लोकसभेमध्ये, ती 100% विधानसभेमध्ये करून दाखवू. शहरी लोकांनाही सोबत घेऊ आणि या विधानसभेच्या मैदानात आपले सगळे पैलवान उतरू. कोण कोण उतरवायचे ते सगळ्या अंगाला ते तपासून घेऊ. तुम्हाला जरी उतरायचं नसेल पण कामाला लागा, काय होऊ शकतं. महाराष्ट्राच्या विधानसभेत दरवर्षी 10-15 आमदार अपक्ष असतात का नाही? असतात की नसतात? मग असं कोणी तुम्हाला सांगितलं मेल बसत नाही म्हणून? आता जरी समजा आपण अपक्ष निवडून आला तर लोकांना काय म्हटलं असतं, अपक्षच बरं होतं आपलं, ते बरं झालं पक्षच नव्हतं आपल्याला. म्हणजे हे डोक्यात ठेवा, 6 विधानसभा मतदारसंघ. आणि दुसरं, 13 जुलैला पुण्यामध्ये मी महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची बैठक घेणार आहे जम्बो. आणि त्या बैठकीमध्ये राज्यामध्ये कुठल्या कुठल्या विधानसभा लढायच्या किंवा काय निर्णय घ्यायचा राज्य पातळीवर, त्याचा निर्णय 13 जुलैला पुण्यामध्ये बैठक घेऊन आपण करणार आहे. हा, कधी? हो का? 13 तारखेला आहे. मग आपण एखादी तारीख मागे पुढे करू. फक्त आषाढीच्या अगोदर हे सगळं आपल्याला करायचं आहे. पण ठीक आहे, तारीख मी सगळं विचार विनिमय करून घेतो. 13 किंवा 14 असं कुठली तरी तारीख आपण घेऊ. पण 5-6 दिवसामध्ये पुण्याला आपली बैठक होईल. तुमच्यातल्या प्रमुख मंडळीला पुण्याला यायचंय. राज्यातले अनेक लोक पुण्याला येणार आहेत. माझ्या संपर्कात महाराष्ट्रातले अनेक लोक आहेत की ज्यांना विधानसभेच्या निवडणुका लढवायच्या आहेत. अनेक वेल एज्युकेटेड तरुण पोरं आहेत की जे छोट्या छोट्या पॉकेटमध्ये तालुका जिल्हा लेवलला काम करतात. अनेक माजी आमदार आहेत, अनेक चांगले दिग्गज लोक माझ्या संपर्कात आहेत. या सगळ्यांना सोबत घेऊन पुण्यामध्ये एक मोठी बैठक आपल्याला घ्यायची आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा अजून किती ठिकाणी काय काय आपल्याला विधानसभा लढवता येतील. अनेक लोक म्हणतात की आम्ही तर अपक्ष लढणारच आहे, फक्त रविकांत तुपकर आम्हाला सोबत पाहिजे. तर असे सुद्धा अनेक लोक मला संपर्क करतायत महाराष्ट्रामध्ये. त्यामुळं तुम्ही एकटे नाहीये. मी काय भूमिका घेतो याच्यासाठी अनेक लोक राज्यातले वेट करतायत आणि मला असं वाटतं की एक नवी दिशा, एक नवा आयाम, एक नवी लढाई आपल्याला लवकरच या बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये सुरू करायची आहे. मी दिवस रात्र बुलढाणा जिल्ह्यासह महाराष्ट्रातले जिल्हे पिंजून काढतो. तुम्ही फक्त मला साथ द्या. जशी साथ तुम्ही लोकसभेला दिली त्याच ताकदीनं तुम्ही विधानसभेला साथ द्या. कोणी सोबत येऊ, नवीन माणूस येऊ ना येऊ, आपल्याला ही लढाई लढायची एवढं डोक्यात ठेवा. बरोबर आहे का चूक आहे? लोक ऐकत नाही वा, ते होत नाही वा, ते कस काय होईल वा, जमतच नाही वा, या निगेटिव्ह लोकांपासून लगे बाजूला राहा. जमत असते का बा, मग कस काय करावं, ते मेळ खाईन का मग, म्हणजे आधीच लढाई करायच्या आधीच गळाटणारे बी काही लोक असतील. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, मी प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करणारा माणूस आहे. प्रत्येक गोष्ट. आमचे अनेक लोक म्हणतात मी गुढी सोडत नाही, गुढी सोडत नाही, पण मी जोपर्यंत एखाद्या निर्णयावर येत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर भाष्य करत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, विधानसभेच्या तयारीला लागा आणि ज्यांना ज्यांना स्वयंसेवक म्हणून विधानसभेचं काम करायचं आहे फुल टाइम, त्यांनी आपली नावं आपल्या ऑफिसला द्या, तुमच्याकडनं आम्ही ती जाणून घेऊ. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा आपला अनुभव असा आहे विनायकराव, बाजार समितीची निवडणुकीमध्ये आपण उमेदवार उतरवले चिखलीच्या, या मोठ्या पक्षाच्या लोकांनी आपल्याला सोबत घेतलं नाही. घेतलं होतं का विनायकराव? हा, मग तिथं जर आपण स्वतंत्र पॅनल उभं केलं असतं ते जरा अडचण झाली. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपल्याला आपली माणसं उभी करायची आहेत, डोक्यात ठेवा. आणि आता इथं दिगूभाऊ बोलले, कदाचित आपण एखाद्या पक्षावर राहिलो असतो तर त्याच विचारधारेची मतं आपल्याला मिळाली असती. आज रविकांत तुपकर कोणत्या पक्षाचा नाही म्हणून विविध पक्ष सोडून, जसं तुळशीराम भाऊ इथं मापारी, त्यांनी पक्ष सोडून आपल्यासोबत आले, असे अनेक लोक आहेत.
त्यामुळं याचाही विचार करा, आपल्याला जी 2.5 लाख मतं मिळाली ते काय असं कुठल्या पक्ष पार्टी म्हणून मिळाली नाही, एक लढणारा माणूस, आपला माणूस, आपल्यासाठी भांडणारा माणूस म्हणून मिळालेली आहे. त्यामुळं चिंता करू नका, बचेंगे तो और लढेंगे, लढेंगे और जीतेंगे. जसं लोकसभेत आपण यांना दाखवून दिलं, हा, आणि नगरपालिकेला सुद्धा आपण उभे करणार कॅन्डिडेट, हे डोक्यात ठेवा. महाराष्ट्रातल्या अनेक नगरपालिका आहेत अशा की अपक्ष निवडून आल्या. तुमचे केजची नगरपालिका आहे, त्यांचं नाव मला माहित नाही, तुम्हारे समाज के, त्यांनी अपक्ष नगरपालिका ताब्यात घेतली. अशा अनेक नगरपालिका आहेत जिथं अपक्ष लोक निवडून आले आघाडी तयार करून. त्यामुळं आपण सुद्धा करू आणि आपण काही कोणाच्या दारात जाणार नाही. ज्याला यायचं त्याने आपल्याकडे यावं, बरोबर आहे का? मी काय असं लाचारी करणारा माणूस नाही, त्याच्या मागे हिंडा त्याच्या मागे हिंडा त्यातला मी नाही. आणि कुठल्या बॅनरवर ह्या निवडणुका लढवायच्या किंवा कुठली आघाडी कुठलं त्याला हे वापरायचं या संदर्भातला निर्णय आपण लवकरच पुण्याच्या कार्यकारिणी बैठकीमध्ये चर्चा करून तो आपण ठरवू. बरोबर आहे का चूक आहे? तुम्हाला माझं म्हणणं पटतंय का नाही पटतं? जायचं कोणत्या पक्षात? चला मग. नाही, ते नाही, माझं म्हणणं काय आहे की आज याची हवा दिसली म्हणून तिकडे चला, उद्या त्याची हवा दिसली म्हणून तिकडे चला. मागे माझ्या आयुष्यातला एक निर्णय फसलेला असा, असंच मला काही लोकांनी प्रेशर केलं, भरी घातलं, करना पडता करना पडता, तो निर्णय घ्यायला लावला, तो 8 दिवसात तो निर्णय मला वापस घ्यावा लागला. बरोबर आहे की नाही? हा, म्हणजे काय होतंय तर तुमच्या प्रेशरमध्ये मला काही बोलता येत नाही. इमोशनली मला वाटतं कोणताही निर्णय आपण घेऊ नये, आपण प्रॅक्टिकली जाऊ, वेळ आहे आणि वाटचाल करत राहू. असं मागच्या वेळेस असंच झालं, माझ्यावर खूप प्रेशर केलं 19 मध्ये सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांनी, चलो इधर चलो उधर चलो मुंबई. तर ठीक आहे, तो निर्णय चुकला, वाईट आहे. हा, आता हे भारत मध्ये मी नव्हतो त्याच्यात, मग जाऊ दे, ते झालं आता, ते चूक बरोबर मी त्याच्यात जाणार नाही. तो ठीक आहे, जो बात बन गई वो बन गई. पण मला वाटतं इमोशनली आणि असं काहीतरी पटकन झटपट पटकन काहीतरी झालं पाहिजे. तूप खाल्ल्याबरोबर रूप येत नसतं, लोणचं जितकं मुरलं तितकं चांगलं लागत असतं. हा, त्यामुळे आपण मुरलो पाहिजे चळवळीमध्ये, राजकारणामध्ये. अजून लय मुरले हा, पण ठीक आहे, चळवळीत आपण 22 वर्ष काम केलं, पण राजकारणातली ताकद आपली पहिल्यांदाच दिसली ना. त्यामुळं त्याचा विचार न करता ताकदीनं लढू आणि जुन्या लोकांना सोबत घेऊ, काही नवीन लोकांना सोबत घेऊ, कॉम्बिनेशन करू आणि एक ताकदीनं लढाई उभी करू. आजच्या आपल्या बैठकीतला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय काय असेल तर तो बुलढाणा जिल्ह्यातल्या, पुन्हा एकदा सांगू, हा, एक महत्वाचं आहे की सामाजिक समीकरण बांधून सोशल इंजिनिअरिंग करून येणाऱ्या निवडणुका आपल्याला लढाव्या लागतील. मी पुन्हा एकदा सांगतो की आजची बैठक किंवा आजची कार्यकारिणी जिल्ह्याची हा ठराव घेते, हा निर्णय करते आहे की बुलढाणा जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये स्वतंत्रपणानं आपण निवडणुकीच्या मैदानामध्ये जाणार आहोत आणि 6 ठिकाणी अतिशय ताकदीचे, अतिशय ताकदीचे आपले उमेदवार त्या ठिकाणी उभे असतील. तुम्ही हे बलाढ्य लोकांना घाबरू नका. हे भपका देत असतात, फक्त भपका मारत असतात हे मोठा मोठा, हमारा ऐसा है, हमारे पास में पैसा है, सब कुछ पैसा नहीं है, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ही निवडणूक आपल्यासाठी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती होईल याचंही भान सगळ्यांनी ठेवा. आणि अनेक लोक सगळ्या राजकारण्यांना कंटाळलेले आहेत, सगळ्या राजकारण्यांना कंटाळलेले आहेत, यांना सोडून नव्या पर्यायाच्या शोधात लोक आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे एक चांगला नवा पर्याय देण्याचा प्रयत्न या बुलढाणा जिल्ह्याच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये आपण करू. आणि एका उमेदवाराला 2 ठिकाणी पण लढता येतं. किती ठिकाणी लढता येतं? 2 का 3? मग आहेच ना आपल्याला संधी अजून, काय चिंता करायची, ते ठरवता येईल आपल्याला, लवकर ठरवू ते पण आत्ताच या आठवड्याभरामध्ये, आणि त्या दृष्टीने कामाला लागू. पण मी मात्र 6 लोकसभा मतदारसंघामध्ये तितक्याच ताकदीने फिरणार आहे की मला उद्या म्हटलं इथून फॉर्म भरत माझी तयारी असली पाहिजे. माझी तयारी म्हणजे आपल्या माणसाची तयारी, हे डोक्यात ठेवा आणि सगळ्यांनी ताकदीनं कामाला लागा अशी विनंती करतो. जेवण झाल्याशिवाय हा दुसरं, आपली आता पद संघटनात्मक पदं वाटप केलेली नाहीयेत, तर त्याचाही पदवाटपाचा निर्णय या आठवड्याभरामध्ये आपण घेऊ. ज्यांना ज्यांना काही चांगल्या पदावर काम करायचे त्यांनी मला सुचवा, त्यांच्या नियुक्त्या आपण करू, त्या पदावर काम करायला. हा, पुन्हा सांगतो, बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय ताकदीनं आपण लढवली. थोड्या फरकाने आपला पराभव झाला. पक्ष, पार्टी, पैसा सोबत नसताना सुद्धा लोकांनी भरभरून साथ आपल्याला दिली, प्रेम दिलं. त्याच्यानंतर ही पहिली बैठक जिल्ह्याची प्रमुख लोकांची आपण घेतलेली आहे आणि या बैठकीमध्ये आज सर्वानुमते हा निर्णय आपण करतोय की बुलढाणा जिल्ह्यातल्या 6 लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यामध्ये सॉरी बुलढाणा जिल्ह्यातल्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये, यामध्ये बुलढाणा, चिखली, सिंदखेड राजा, मेहकर, जळगाव जामोद आणि खामगाव या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये आपले 6 उमेदवार स्वतंत्रपणानं शेतकऱ्यांचे उमेदवार म्हणून उभे राहतील, ही घोषणा मी या निमित्तानं करतोय. सगळ्यांनी तयारी राहा. अजून काही कोणाला सांगायचंय? मलकापूरचा निर्णय, मलकापूरचे आपले अमोल भाऊ इथं नाही आहेत, त्यांच्याशी चर्चा करून मी मलकापूरचा निर्णय घेतो. आणि राज्याचा निर्णय 13 किंवा 14 तारखेला जी तारीख आपली आता फायनल होईल आज संध्याकाळी, त्या दिवशी राज्यात कुठे कुठे लढायचं आहे, अनेक लोक, अनेक संघटना, अनेक फोरम आपल्या सोबत यायला तयार आहेत, त्यांनाही आपल्याला सोबत घ्यायचं आहे. त्याचा निर्णय आपण पुण्यामध्ये करणार आहोत आणि ते पुण्याच्या बैठकीमध्ये तुम्हाला दिसेलच, त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल आता बोलणार नाही. राष्ट्रगीताने आपण समारोप करू आणि पुन्हा जो निर्णय आपल्या बैठकीत झाला त्याचा आता गॉसिपिंग करू नका. कसं होईल, काय होईल, कामाला लागायचं. आजपासून सगळ्यांना ठणकावून सांगा की आमचा उमेदवार मैदानात.